याला शेवई म्हणायची की शेवईची खीर हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की लिहून कळवा.
हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण छान अशी एक शेवईची रेसिपी करणार आहे. तर त्या रेसिपीला ना मला तुम्हीच नाव कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा की याला काय म्हणतात ते. चला तर मग आता ना आपण छान अशी शेवईची रेसिपी करूया. चला मग झटपट होणारी.
तर इथे घेतलेले आहे मी शेवई, साखर, विलायची आणि इथे तूप घेतलेलं आहे. तर तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता. पॅन ठेवला, पॅन छान गरम झालेला आहे आणि दोन चम्मच मी तूप टाकलेला आहे. तर पॅनला छान हलवून घेतलेला आहे आणि इथे शेवया मी टाकून घेते. तुम्ही ना इथे बारीक करूनसुद्धा टाकू शकता. आपण जेव्हा फिरवतो ना तेव्हा ते ऑलरेडी बारीक होत असते. तर याला छान आपण फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे शेवयाला. तर असं ब्राऊन कलर येतपर्यंत ना आपण छानपैकी भाजून घेऊया. तर नंतर मग ना आत तुपामध्ये केल्याने शेवया तर खूप जास्त टेस्टी होते. तुम्ही तसं तेल पण तुम्ही तसं तेल पण वापरू शकता. तर इथे मी तूप वापर वापरलेलं आहे आणि इथे दूध घेतलेलं आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता, पण दूध घेतलं तर छान बेटरच राहील. आणि याला ना आपण छान फिरवून घेऊया. तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी हवी ते तुम्ही ठेवू शकता, म्हणजे पातळ आणि घट्ट. तर इथे मी साखर ॲड करून घेते आणि आता याला ना आपण छान फिरवून घेऊया. तर तुम्हाला जर पातळ ठेवायची असेल तर एवढी ठेवायची आहे आणि जर जास्तच घट्ट करायची असेल तर आणखी याला ना शिजू द्यायचं आहे. याच्यावरतून आपण छान अशी विलायची टाकून घेऊया. तुम्ही इथे विलायची पावडरसुद्धा टाकू शकता, पण विलायची कूट करून केलेली टाकली जरा जास्तच फ्लेवर असतो. नंतर मी याच्यात manuka, बदाम, काजू टाकून घेत आहे. तुमच्याकडे जेवढे ड्रायफ्रूट्स असेल ते तेवढे ड्रायफ्रूट्स याच्या याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि तुम्ही रोस्ट करूनसुद्धा टाकू शकता. परत याच्यावरतून आपण एक चम्मच तूप घालून घेऊया, ज्या जेणेकरून टेस्ट ही खूप अप्रतिम अशी येते. तर आपली ही शेवई झालेली आहे आणि याला शेवईची खीर म्हणायची की याला जस्ट शेवया म्हणायचं हे तुम्ही मला सांगा आणि कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठेवू शकता. तर इथे मी सर्विंगसाठी घेते आता. तर खूप जास्त टेस्टी झाल्या होत्या शेवया आणि तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा, झटपट अशा होणार आहे आणि काहीही एकदम जास्त लागत नाही. तर तुम्ही ना एकदा अशी ट्राय करून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया आपण अशा छानशा एका नवीन रेसिपीसोबत किंवा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि नवीन असाल चॅनलवर तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.